ह्या निवडणुका महाराष्ट्रातल्या लढवल्या होत्या. आदरणीय अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, यांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलं होतं की महाराष्ट्राच्या संपूर्ण निवडणुका आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढवल्या जातील. त्या पद्धतीने या निवडणुका लढवल्या गेल्या आणि एकनाथ शिंदे साहेब हा लोकप्रिय चेहरा असून त्यांच्या चेहऱ्यावर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचा विश्वास आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेच्या हृदयात त्यांचं एक मोठं स्थान निर्माण झाले. तर मी तर केवळ म्हणेल की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा मुख्यमंत्र्यांचा चेहरा या ठिकाणी पुढं केल्यामुळेच हे महायुतीला एक घवघवीत यश मिळालेलं आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दोन हाताने या करमाळा तालुक्याला प- पाहिजे ते देतील.
अ, मा- जे काय राजकारण मागील मागील काळामध्ये हे सुरू झालं, अ, म, म्हणजे आता जे विधानसभेचं वारं वाहत होतं त्याच्या आधी देवेंद्र फडणवीस असतील किंवा इतर यांनी सर्वांनी सांगितलं होतं की येणारे जे भावी मुख्यमंत्री असतील ते एकनाथ शिंदेच असतील, तेच परत होतील का काही राजकारणामध्ये बदल होतील? कारण की बी जे पी हा मोठा पक्ष ठरलेला आहे.
नाही नाही एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होतील हे आमच्या सर्वांची इच्छा आहे. तुमच्या तोंडात साखर पडो आणि एकनाथ शिंदे साहेब जर मुख्यमंत्री झाले तर खऱ्या अर्थानं पुन्हा महाराष्ट्र प्रगतीपथावर जाईल. आणि जाती धर्माचं जे राजकारण, जातीचं राजकारण हे पेरण्याचं काम या शरदचंद्रजी पवार साहेबांनी महाराष्ट्रात केलं. माणसं माणसात राहिली नाही अशा प्रकारचं जातीचं राजकारण शरद पवारांनी गेल्या दीड वर्षात केलं आणि शरद पवारांचा चेहरा उघडा पडला. पण हा प्रचंड राग संपूर्ण समाजातल्या प्रत्येक माणसाच्या मनात झाला होता की जातीवाद पसरवणारा माणूस हा जनतेने ओळखला, तो म्हणजे शरद पवार आहे. आणि शरद पवारांचं राजकारण संपवण्याचं याच उद्देशाने संपूर्ण महाराष्ट्रातले लोक पेटून उठले आणि शरद पवारांचा पक्ष आणि त्यांच्याबरोबर असलेल्या सगळ्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी मतदान केलं. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा विचार सोडून या ठिकाणी जातीवादाचं, धर्माचं राजकारण केलं आणि धर्माच्या नावावर सत्ता मिळवायची, जातीच्या नावावर सत्ता मिळवायची हा प्रकार त्यांना एक वर्ष सपादून गेला, त्यांना लोकसभेला त्यात यश आलं. पण हा प्रकार सर्वसामान्य माणसांच्या लक्षात आला, त्यामुळं असेच विक्रमी दोनशे तीस सीट आले. एवढं जोक नाही एवढं येणं, कारण जनता पेटून उठली. जनतेचा खरा राज्याचा दुश्मन कोण आहे आणि जाती जातीत भांडणं लावून या समाजातली व्यवस्था कुणी बिघडवली हे सर्व मतदारांच्या लक्षात आलं. त्याच्यामुळे हे प्रचंड परिवर्तन या महाराष्ट्रात झालं.
ओके. दुसरं काय?